हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या लाडक्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आता मला बनवायची होती शेवग्याच्या शेंगांची भाजी, तर तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करते. आता आपल्याला इथे काळ्या मसाल्याची शेवगांची शेंगांची भाजी करण्यासाठी तीन मोठे कांदे घ्यायचे आहेत. त्यांना अशा प्रकारे सुरीने मध्ये काप करून घेतलेले आहेत आणि यांना अख्खेच्या अख्खे गॅसवरती भाजायचे. जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती भाजून घ्यायची. माझ्याकडे जाळी नव्हती त्याच्यामुळे मी गॅसवरती असेच भाजून घेतले. चुलीमध्ये टाकून भाजले तर अगदी छान. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण सर्वप्रथम शेंगांना वाफवून घ्यायचं आहे. शेंगांना मी निवडून घेतल्या, कापून घेतल्या आणि धुवून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यात शेंगा टाकून द्यायच्या. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आणि त्यांना मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे, नाहीतर शेंगा खाली लागून जातात. आणि त्याच्यात कपभर पाणी टाकायचं, जेणेकरून शेंग जर पक्की असली तरी ती अगदी मऊसूत शिजेल. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. बघा इकडे आपले कांदे भाजून झाले आहेत. कोथिंबीर, लसूण, जिरं, भाजलेलं खोबरं आणि एक टमाटा. अद्रकचा तुकडा टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे तो नव्हता. आणि आपल्या शेंगा पाच ते सात मिनिटात बघा शिजून गेलेल्या आहेत. आपण एकदा चेक करून पाहू. अगदी मऊसूत शिजून झालेली आहे आपली शेंग. आता आपण शेंगा एका ताटात काढून घेऊ. बघा इकडे मसाला दळून झालेला आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतला. शेंगा साईडला काढून घेतल्या आणि कढई धुवून घेतली मी. गॅसवरती परत कढई ठेवली आणि आता आपण भाजी करूया. कढईमध्ये तेल टाकले आहे. हे पहा, इथं मी ताटात शेंगा काढून घेतल्या आहेत. आता तेलात आपल्याला दळून घेतलेला मसाला टाकायचा आहे. त्याला मिक्स करूया. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला घरगुती गरम मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, धना पावडर टाकायची. आपण मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. माझ्याकडे लहान मुलं असल्यामुळे मी मसाला थोडा कमीच टाकते भाजीमध्ये, जेणेकरून ही भाजी सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते खाऊ शकतील. आता आपल्याला मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि खमंग भाजून घ्यायचा आहे त्याला. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला असंच हलवत राहायचा आहे.
नाहीतर तो कढईच्या बुडाला चिपकतो आणि जळतो. कमी आचेवरच आपल्याला मसाला भाजायचा आहे. साईडला आपण गरम पाणी देखील ठेवू शकतो मसाल्यामध्ये टाकायला, भाजीची चव खूप छान येते. इथं बघा मी जे मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी का पाणी टाकलेलं होतं थोडंसं आणि ते पाणी टाकलं आणि इथं शेंगा टाकून दिल्या. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे जेणेकरून अगदी भाजीची चव खूप छान राहील. इथं मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे आणि पाणी थोडं थोडं टाकते. भाजीला तेल पण छान राहतं आणि त्याची चव पण छान उतरते. आपल्याला जसं पाणी पातळ पाहिजे, भाजी घट्ट पाहिजे त्यानुसार टाकायचं आहे. हे बघा अजून टाकते मी थोडं पाणी, असं थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. बस आता आपल्या इथं भाजीला मस्त शिजू द्यायचे. तुम्ही म्हणाली तर भाजीमध्ये काळं काय दिसतंय, तर ते आपण भाजलेला कांदा टाकलेला होता ना त्याचं काळं आहे ते इथं मी काढून घेतलेलं आहे. याच्यात टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, कारण की मीठ आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे. आधी पण आपण शेंगांमध्ये मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे थोडं कमीच टाकायचं आणि टेस्ट घेऊन पाहिजे त्याची, त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचं, नाहीतर भाजी खारट होईल. आणि असं अर्ध झाकण ठेवून भाजीला शिजू द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर बघा भाजी अशी दिसेल. बघा भाजीला किती मस्त उकड आलेली आहे. तर अगदी सोपी आणि साधी सिंपल भाजी आहे, परंतु चवीला खूपच छान लागते. मी अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगांची भाजी करते. जर तुम्हाला भाजी आवडली असल्यास, रेसिपी आवडली असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी भातसोबत, पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तर किती छान दिसते ना भाजी. तर ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा, सगळ्यांनाच आवडेल घरातल्या लोकांना. आता इथं आपली भाजी झालेली आहे आणि मस्तपैकी बारीक बाजरीची भाकरी देखील टाकलेली आहे मी तव्यावरती. <clears throat> इथे बघा मस्त कुरकुरीत बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, लोणचं, पापड आणि मस्तपैकी मसाल्याची शेवग्याच्या शेंगांची भाजी. या तुम्ही पण जेवायला आता.
कशी वाटली तुम्हाला भाजी तर मला कमेंटमध्ये सांगा. जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण भेटत राहू. अशा प्रकारे मी रात्री शेवग्याच्या शेंगांची भाजी केली होती. आता सकाळी मला करायची आहे डाळ भात, पत्ताकोबीची भाजी, पोळी करायची आहे. येथे मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि कुकरला लावलेली आहे. साईडला दूध पण तापून घेते. आणि आता म्हटलं काय भाजी करायची, तर फ्रीजमध्ये बघितलं तर पत्ताकोबी पडलेली होती, तर म्हटलं चला त्याचीच भाजी करून घेऊ. तर याची रेसिपी काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यासाठी मी. आणि हे बघा, रात्री रोज बदाम पाण्यात भिजत टाकायचे आणि सगळ्यांनी तीन ते चार बदाम नक्कीच खायचे. मी इथं पिल्लू माझं उठलं होतं त्याच्यासाठी बदाम आता त्याला सोलून देते. त्याचा ब्रश वगैरे झाला, फ्रेश झाला तो. मुलांना तीन ते चार बदाम नक्कीच द्यायचे आणि दूध देखील द्यायचं रोज. त्यांचा ब्रेनचा विकास व्हायला खूप मदत होते. आणि आता मी ते घराला झाडू मारून घेते. ही जी क्लिप आहे नंतरची ती आ दुसऱ्या दिवसाची आहे, म्हणजेच आजची आहे सकाळची. घरं झाडून झाल्यानंतर मी पत्ताकोबी कापायला घेतली आणि इथं पत्ताकोबी अर्धी कापली गेली आहे. चला आता पत्ताकोबीची भाजी करूया. आता पिल्लू बघा, पार्थ पार्थची मस्त आंघोळ झालेली होती आणि मी मुलांना टी व्ही आणि मोबाईल आता सुट्ट्यांमध्ये सध्या बघू देत नाही आहे, कारण की त्यांना खूपच ॲडिक्शन होऊन जातं. तर तो म्हणतो मम्मा मला काहीतरी काम दे, मला पण काम करायचं आहे. तर म्हणतोय माझ्याकडे काम मागतोय, मला काम दे काम दे. तर त्याला आता काहीतरी काम देते मी. अशा प्रकारे मी आता भाजीला फोडणी झालेली आहे आणि भाजी शिजते आपली पत्ताकोबीची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा ब्लॉगसोबत. बाय बाय, टेक केअर, खात राहा.